नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधीच्या 20व्या हप्त्याबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची बातमी आपण आज घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, PM किसानचा 20वा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार याची राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आतुरतेने जे आहे ते वाट पाहत आहेत. मित्रांनो, आत्ता याच महिन्यामध्ये तुम्हाला PM किसानचा 20वा हप्ता मिळणार आहे. याची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. हे तारीख कोणती आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचा जो 20वा हप्ता आहे तो मिळणार आहे, कोणकोणते शेतकरी बाद करण्यात आलेले आहेत आणि हा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, कोणती नवीन अट याच्यामध्ये टाकलेली आहे, हे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. अर्ध्यावरती व्हिडिओ सोडून गेला तरी अपूर्ण माहिती तुमच्यासाठी नुकसानदायक नक्कीच ठरणार आहे. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती जाणून घेऊयात.
शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेच्या पुढील म्हणजेच 20व्या हप्त्याबाबत अनेक शेतकरी प्रतीक्षेत आहेत. जून 2025मध्ये हा हप्ता म्हणजेच याच महिन्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र अजून याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. खरीप हंगाम सुरू झाल्याने शेतकऱ्यांना PM किसान हप्त्याची ओढ आहे. हा हप्ता केव्हा येईल याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे. केंद्र सरकारच्या मते अनेक शेतकऱ्यांनी नव्याने संधी देण्यात आल्याने लाभार्थ्यांची संख्या वाढणार आहे. सदर हप्ता वितरणापूर्वी जास्तीत जास्त पात्र लाभार्थी करण्याचे शासनाचे प्रयत्न आहेत. याबाबत विविध मोहीम राबवण्यात येत असून यात जास्तीत जास्त शेतकरी सहभागीसाठी आवाहन करण्यात येत आहे. परिणामी पुढील हप्ता वितरणास विलंब लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. 31 मे 2025 पूर्वी ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकवर नोंदणी झालेली आहे, ज्या शेतकऱ्यांनी आपली KYC प्रक्रिया पूर्ण केलेली आहे, अशा शेतकऱ्यांना पात्र करून त्यांची यादी तयार करून या शेतकऱ्यांना पुढील हप्त्यासाठी पात्र करण्याच्या प्रक्रिया पार पाडण्यात आलेल्या आहेत. या अनुषंगाने शासनाच्या प्रशासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वेळोवेळी आवाहन करण्यात आलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकवर नोंदणी केली नाही अशा शेतकऱ्यांनी नोंदणी करून घ्यावी, यासाठी 15 जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. म्हणूनच PM किसानचा पुढील हप्ता हा 15 जून नंतरच मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही ॲग्रीस्टॅकवर नोंदणी केलेली नाही त्यांनी तत्काळ नोंदणी करून eKYC प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर PM किसान चा 20वा हप्ता मिळवायचा असेल तर तुम्हाला ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करावी लागेल, तरच तुम्हाला 15 जूनपर्यंत किंवा 15 जून नंतर हे PM किसान सन्मान निधीच्या 20व्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.